नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मतदान जनजागृती या विषयावर अतिशय सुंदर मराठी घोषवाक्य. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. नवे वारे नवी दिशा, मतदानच आहे उद्याची आशा. नवे वारे नवी दिशा, मतदानच आहे उद्याची आशा. आपले मत आपले भविष्य, आपले मत आपले भविष्य. चला मतदान करूया, लोकशाही रुजवूया. चला मतदान करूया, लोकशाही रुजवूया. तुमच्या हातात आहे ताकद, योग्य उमेदवाराला द्या आपले मत. तुमच्या हातात आहे ताकद, योग्य उमेदवाराला द्या आपले मत. अठरा वर्षाचे वय केले पार, मिळाला आता मतदानाचा अधिकार. अठरा वर्षाचे वय केले पार, मिळाला आता मतदानाचा अधिकार. ना जातीवर ना धर्मावर, बटन दाबा कार्यावर. ना जातीवर ना धर्मावर, बटन दाबा कार्यावर. चला मतदान करूया, देशाची प्रगती घडवूया. चला मतदान करूया, देशाची प्रगती घडवूया. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. पुरुष असो या स्त्री, मतदान आहे सर्वांची जबाबदारी. पुरुष असो या स्त्री, मतदान आहे सर्वांची जबाबदारी. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.